नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज आपण बनवलेली आहे थट्टे इडली. हे बघा किती छान जाळीही पडलेली आहे आणि एकदम हलकी फुलकी अशी स्पंजसारखी झालेली आहे आणि त्याच्यासोबत पुडाची चटणीही खाल्ली जाते. हे बघा, ही पुडाची चटणी मी तुम्हाला पूर्ण रेसिपी नंतर दाखवेन. आता फक्त मी इडलीचीच रेसिपी केलेली आहे. हे बघा, इडली दाखवते मी, किती छान एकदम स्पंज जसा असतो तशी इडली झालेली आहे. तर आता आपण बघणार आहोत डाळ तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं. हे बघा, मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ आहेत. हे बघा, या वाटीने दोन वाटी तांदूळ असे घेतलेले आहेत. त्याच वाटीने आपल्याला अर्धाही वाटी पोहे घ्यायचे आहेत. हे जाडेच पोहे आहेत. आपण जेव्हा कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत हे. आता आपण घेणार आहोत अर्धी वाटी शाबू. ते शाबूही मी मोठा घेतलेला आहे, बारीक घेतला तरीही चालेल तुम्ही. आणि मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे उडदाची. तर आपल्याला डाळ अशी वेगळी भिजत घालायची आणि अर्धा चमचा मेथी घालायची. मेथी घातल्यामुळे पीठ आपलं पटकन फॉर्मेट होतं. तर हे आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा तास आपल्याला भिजत ठेवायचे तांदूळ आणि डाळ. तर हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हेच डाळीचं पाणी आपल्याला वाटताना वापरायचं आहे. तर हे बघा, पाच ते सहा तासानंतर आपण आता डाळ वाटून घेतोय आणि डाळ एकदम आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आणि ह्या डाळीचंच पाणी आपल्याला पीठ वाटताना वापरायचं आहे. हे बघा, छान बारीक अशी डाळ वाटलेली आहे. तर आता आम्ही डाळीचं पीठ काढून घेतले. तर तांदूळ, शाबू आणि पोहे हे मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. हे थोडेसे आपल्याला असं जाडसर पीठ ठेवायचं आहे तांदळाचं आणि डाळ एकदम बारीक वाटायला लागते, तेव्हा छान आपल्या इडलीला जाळीही पडते आणि इडली स्पंजसारखी तयार होते. तर हे बघा, आपलं डाळ तांदूळ असं वाटून झालेलं आहे आणि आपल्याला डाळ आणि तांदूळ एकत्र करून छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येच मी मीठ घालून घेते आत्ताच, कारण नंतर आपलं पीठ पटकन फॉर्मेट होतं. आपल्याला इडली बनवताना मीठ घालायची गरज नाही आहे. हे बघा, छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातली जे हवा असते ते निघून जाते आणि पीठ छान फुगलं जातं. तर हे बघा, मी मस्त असं हलवून घेतलेलं आहे आणि आता हेच पीठ आपल्याला एक सहा ते सात तास छान भिजत ठेवायचे. तर आता सध्या थंडी आहे, थंडीमुळे पीठ पटकन फॉर्मेट होत नाही आहे. उन्हाळ्यामध्ये त्याला चार ते पाच तासात पीठ तयार होतं. तर हे बघा, मी व्यवस्थित झाकून ठेवलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक रुमाल असा झाकून ठेवलेला आहे, म्हणजे पटकन पीठ आपलं होईल. तर हे बघा, मी दाखवते, एक सात ते आठ तासानंतर छान पीठ आपलं असं फुगलेलं आहे आणि आपली इडली एकदम छान होणार आहे.
तर आता आपण इडली करायला घेऊया. तर एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वाट परत त्याला झाकण ठेवायचं आहे वरून. तर आता मी इथे दोन प्लेट घेतलेले आहेत आणि प्लेटला असं छान तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्हाला तूप लावायचं असेल तरीही तुम्ही तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. काही जण याच्यामध्ये केळीचं पाणीही ठेवतात, म्हणजे इडली आपली पटकन निघते. तर हे बघा छान मी असं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण घालणार आहोत याच्यामध्ये इडलीचं पीठ. तर माझ्याकडे ही छोटी पळी आहे, तर त्या छोट्या पळीने मी दोन पळी पीठ घातलेलं आहे. जास्ती पीठ आपल्याला भरून घालायचं नाही, नाही तर एकदम इडली अशी मोठी जाड तयार होते. हे बघा दोन पळी असं मी पीठ घातलेलं आहे. तर आता हे पीठ आपण वाफवायला ठेवायचे. तर हे बघा छान वाफ आलेली आहे. कढईमध्ये पाणी आणि त्याच्यात वाटी ठेवायची आणि त्याच्यावर एक आपल्याला अशी जाळी ठेवायची आणि त्या जाळीवर आपल्याला अशा दोन प्लेट ठेवायच्यात. आणि परत आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर आपली छान इडली तयार होते. तर हे बघा आपण आता इडली तयार झाली का बघूया. तर हे बघा छान आपली इडली जाळीदार अशी तयार झालेली आहे. तर आता मी हे काढून घेते. तर आपण इडली लगेच खाली उतरवल्यावर लगेच काढायला बघायचं नाही, कारण मग चिटकून राहते. तोपर्यंत मी दुसऱ्या दोन प्लेट अशा तयार करून ह्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे आपल्या दुसऱ्याही दोन इडल्या पटकन तयार होतील. तर हे बघा असं ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या पहिल्या ज्या दोन इडल्या झालेल्या आहेत त्या थोड्याशा थंड झालेल्या आहेत. तर हे बघा किती छान जाळी पण पडलेली आहे. तर आता आपण हे इडली काढून घेऊया. तर याला सुरीच्या साहाय्याने आपल्याला कडनी असं काढून घ्यायचंय, म्हणजे आपली इडली पटकन निघते. हे बघा किती छान हलकी फुलकी अशी इडली तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर तूप लावून घेणार आहोत. थट्टे इडलीवर तूप असतं आणि त्याच्यावर वरून पुडाची चटणी लावलेली असते. आता आपण लावून घेणार आहोत ह्याच्यावर तूप. साजूक तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. छान बाहेरही इडलीवर असं तूप लावलेलं असतं. तर हे बघा सगळीकडून तूप आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर परत आपल्याला घालायचे पुडाची चटणी, जे विकत पण आपल्याला पुडाची चटणी मिळते आणि आपण घरीही बनवू शकतो ही चटणी. तर हे बघा दोन्ही इडलीला तूप लावून झालेलं आहे. आता मी घालते याच्यावर चटणी. ही ही पुडाची चटणी आहे आणि ही ओल्या खोबऱ्याची चटणी आहे इडलीसोबत खाय. तर याच्यासोबत तुम्ही सांबारही करू शकता, पण मी चटणीच बनवले. तर हे बघा मी तुम्हाला आता इडली तोडून दाखवते. एकदम ही स्पंजसारखी अशी इडली तयार झालेली आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.